आज आपण विद्यार्थ्याचं APAAR ID card download कसे करतात मोबाईलच्या साहाय्याने या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी फक्त Digilocker एवढं टाईप करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. Digilocker एवढं टाईप करायचं असते. Digilocker एवढं टाईप करा. Digilocker type केल्यानंतर जी पहिली साईट येते बघा, जी पहिली साईट तुम्हाला या ठिकाणी दिसते बघा, जी पहिली साईट येत असते ती पहिली साईटला या ठिकाणी क्लिक करा. पहिली साईट आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला साइन इन करायचं आहे. साइन इनला हा जो उजव्या कोपऱ्यात साइन इन दिसते बघा तुम्हाला, साइन इनला या ठिकाणी क्लिक करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी मोबाईल, युजरनेम आणि आधार कार्ड यांना आपण विद्यार्थ्याचं या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचा APAAR ID card download करू शकतो. या ठिकाणी मी आधार कार्डला या ठिकाणी मी क्लिक करतो, कारण विद्यार्थ्याचा आधार कार्ड आपल्याला आधार नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. या ठिकाणी आधार नंबर टाका आणि नेक्स्ट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकून घ्या. मला नेक्स्ट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपल्या मोबाईलवर एक OTP येणार आहे, ती OTP या ठिकाणी टाका. इथं लक्षात घ्या बघा, आपल्या विद्यार्थ्याचा आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर त्या मोबाईलवर ती OTP जात असते. पालक देखील या ठिकाणी आपल्या पाल्याचा, आपल्या मुलाचा या ठिकाणी ते स्वतः करू शकतात लिंकवर जाऊन. शिक्षकांनी देखील आपल्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी टाकून त्यांच्या मोबाईलवर OTP जाणार, ती OTP या ठिकाणी टाकायची आणि हे जे क्लिक आहेत या ठिकाणी सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी ATM कार्डला जसं आपण 6 अंकी पिन नंबर बनवतो त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा या ठिकाणी 6 अंकी पिन नंबर बनवा आणि सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. बघा, हे सबमिट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी दोन डॉक्युमेंट्स आलेले, एक APAAR ID आणि एक आधार कार्ड. आधार कार्ड या ठिकाणी आपण डाउनलोड करू शकतो आणि APAAR ID देखील या ठिकाणी आपण डाउनलोड करू शकतो. आपल्याला या ठिकाणी APAAR ID download करायचं आहे, ते हे जे ऑप्शन दिसतं बघा तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. याला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही जी PDF दिसते बघा, PDFला या ठिकाणी क्लिक करा. तर डाउनलोड अगेन हा शब्द आलेला बघा, डाउनलोड अगेनला या ठिकाणी क्लिक करा. ओपन विथ याला या ठिकाणी PDFमध्ये ओपन करा. या ठिकाणी तुम्हाला हे जे APAAR ID, विद्यार्थ्याचा APAAR ID card या ठिकाणी डाउनलोड झालेलं तुम्हाला दिसू शकतो बघा. या ठिकाणी आपल्याला जर याची PDF बनवायची असेल, याला या ठिकाणी हा जो बाण दिसतो बघा, बाणला या ठिकाणी क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअपला हा जो व्हॉट्सअप ऑप्शन बघा, हे फाईलला या ठिकाणी क्लिक करा, व्हॉट्सअपला या ठिकाणी क्लिक करा.
आणि आपला जर स्वतःचा ग्रुप असेल तर स्वतःच्या ग्रुपला या ठिकाणी सेंड करू शकता तुम्ही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.